माझ्या परिघात सेवा व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चव्हाणपाव या दोन्हीच्या संयुक्त विद्यमानं आज आपल्या शाळेतील विद्यार्थिनी श्रावणी किरण काशीद हिच्या वाढदिवसानिमित्त आज आपण या ठिकाणी एका वडाच्या झाडाचं आपण वृक्षारोपण या ठिकाणी केलेलं आहे. हे करण्यामागं एकच उद्देश असा आहे की बघा, बालपणीच्या माणसाच्या किंवा मुलाच्या ज्या काही सवयी असतात त्या सवयी आयुष्यभर त्या तशाच त्या ठिकाणी राहतात. म्हणून आज आपण जर बघितलं तर पर्यावरणाचा जो ढासळलेला जो समतोल आहे तो समतोल कुठंतरी आपण त्या समतोलाबद्दल जे संतुलन आपण ज्याला म्हणतो, आपण ह्या पर्यावरणाच्या भाषेमध्ये एक चांगली कन्सेप्ट त्याला आहे तर आपण कार्बन सिंक असं म्हणतो. म्हणजे जो काही कार्बन उत्सर्जन होत आहे त्याचं कुठंतरी बॅलन्स या ठिकाणी झालं पाहिजे आणि ते जर बॅलन्स झालं तर निश्चितच आपले हा पर्यावरणाचा जो ढासळलेला समतोल आहे तो समतोल सुस्थितीमध्ये येण्यास त्या ठिकाणी मदत होणार आहे. तसेच त्या विद्यार्थ्याला वृक्षारोपणाची आवड त्या ठिकाणी लागावी. वृक्षारोपण त्या विद्यार्थ्यानं आयुष्यभर जोपर्यंत ते मूल त्या वस्तीवर आहे त्यानं ते जोपासावं. आणि काय होतं बघा की एखादी गोष्ट आपण जर चांगली केली तर निश्चितच त्या गोष्टीचं चांगलं फळ आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतं आणि त्याचा फायदा फक्त स्वतःलाच नाही तर पर्यायानं समाजाला सुद्धा त्या ठिकाणी होत असतो. आणि ही जी संपूर्ण पृथ्वी आहे, हे जे संपूर्ण विश्व आहे, त्या विश्वाचा मूळ गाभाच असा आहे की जे काही मानवी आयुष्य आहे ते मानवी आयुष्य फक्त स्वतःपुरतं न जगता आपण समाजासाठी सुद्धा जगलं पाहिजे. आणि हा या निमित्तानं, ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा वृक्षारोपणाचा आणि पर्यायानं या सजीव सृष्टीचा जो काही मेसेज आपण या वृक्षारोपणाच्या माध्यमातून ह्या लहान मुलांना देत असतो. आणि हे आमच्या शाळेतील मुलंसुद्धा अतिशय आवडीनं त्या ठिकाणी त्यांचा आमच्यापेक्षा जास्त उत्साह त्या ठिकाणी असतो की सर झाड कधी लावूया, झाड कधी लावूया, झाड कधी लावूया, म्हणजे आम्हाला सुद्धा नकळत ते म्हणजे राहत नाही. आणि अशा पद्धतीनं आपण प्रत्येक मुलाच्या वाढदिवसानिमित्त हे वृक्षारोपण या ठिकाणी करतो. म्हणून आज आपल्या या श्रावणीला तिच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा तर आहेतच, परंतु माझे झाड माझी जबाबदारी या उक्तीप्रमाणे तिनं सुद्धा त्या झाडाची काळजी घ्यावी, निगा राखावी आणि निश्चितच त्या वाढणाऱ्या झाडाप्रमाणे त्या उंचीप्रमाणे तिचं आयुष्यसुद्धा असं त्या ठिकाणी भरत राहो, उंचवत राहो, अशा या ठिकाणी शुभेच्छा मी तिला देतो. आणि तिला पुन्हा एकदा वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी टाळ्या वाजवून तिला शुभेच्छा देऊया.
झाडे लावा, झाडे लावा, जीवनाची भोरी फुलवा, पृथ्वीच्या हृदयाला स्पर्श करा, तिच्या रंगात रंग भरा. तुमच्या अंगणात, बागेत जागा लहान मोठी फुलांची कल्पना, फुलांनी सजलेला हराभरा वृक्षाच गंध, पाणीच गारवा, वृक्ष म्हणजे जीवनाचं गहाण.